पौर्णिमेच्या रात्री उघड्या आभाळाखाली झोपू नये असं म्हणतात, पण काही लोक याला फारसे महत्त्व देत नाहीत. जेव्हा ड्रायव्हर कंडक्टर पौर्णिमेच्या रात्री खुल्या आकाशात बाहेर पडतात तेव्हा असं काही घडतं. मित्रांनो, आजचा हा अनुभव पाठवला आहे आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर निरुपम वाघ यांनी. ते नुकतेच ड्रायव्हर म्हणून रिटायर्ड झाले आहेत. हा अनुभव खूप वर्षांआधीचा आहे, म्हणजे जेव्हा ते नेमकेच सेवेत रुजू झाले होते. जवळपास ऐंशी नव्वदच्या काळातील हा अनुभव आहे. तर पुढील अनुभव त्यांच्याच शब्दांत. पण त्याआधी एक विनंती आहे मित्रांनो, अजूनही बरेच जण सबस्क्राईब आणि लाईक न करताच निघून जात आहेत, तर असं करू नका. तुमच्या प्रत्येक सबस्क्राईबने आम्हाला अजून नवनवीन अनुभव सांगायला स्फूर्ती मिळते. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. एस टी चहा पाण्यासाठी ढाब्यावर थांबली होती. चार पाच लोक गोळका करून काहीतरी पाहत होते. मी आणि कंडक्टर देखील तिकडे गेलो. काय आहे नक्की, कसली गर्दी आहे? तिथे कुणीतरी व्यक्ती मरून पडला होता. आजूबाजूला थोडं रक्तही होतं. त्याच्या कपड्यांवरून तो कुणीतरी दारुडा असल्याचं समजत होतं. सगळे लोक नुसतं लांबून बघ्याची भूमिका पार पाडत होते. अरे पोलिसांना फोन लावा, ॲम्ब्युलन्स बोलवा, गर्दीतून आवाज येऊ लागले. पण कोण लावणार? जो तो दुसऱ्याच्या तोंडाकडे पाहत होता. शेवटी मीच पोलिसांना फोन लावला, पण फोन काय लागत नव्हता. मी परत प्रयत्न केला, पण नाहीच लागला. चल जाऊ दे, आपल्याला उशीर होतोय, कंडक्टर म्हणाला व आम्ही तिथून निघालो. काय लोक आहेत, नुसतं बघत बसतात. हो ना. आम्ही दोघं आता एस टीत बसलो. मी एस टी चालू केली व निघालो. थोड्याच वेळात कंडक्टर लगबगीने माझ्याकडे आला व म्हणाला, अरे तुला तो ढाब्यावरचा माणूस आठवतोय का? कोण तो मरून पडलेला? मी विचारलं. हो हो तोच. अरे तो तर एस टीत बसलाय आणि चांगला धडधाकट दिसतोय. काय म्हणता, बघू बरं. मी एस टी साईडला लावली व एस टीच्या लाईटमध्ये उगाच काही बिघाड झालाय असं दाखवत कंडक्टरसोबत मागे गेलो. कंडक्टरने इशारा करत मला खुणावले. मी तिकडे पाहिलं. नंतर कंडक्टरला कॅबिनमध्ये आणून म्हणालो, नाही, हा तो माणूस नाहीये. मी म्हणालो.
व मी स्टेअरिंगचा ताबा घेतला. बालाकाका परत मागे गेले. तो माणूस नक्की तोच होता का हे मला माहीत नव्हतं, कारण अंधारात त्याचा चेहरा मी पाहिला नव्हता. पण तो तर मेला होता, तो इथे कसा असणार? म्हणून कंडक्टरला म्हणालो की हा तो नाहीये. बालाकाकांचं कसं झालं होतं, ते दिवसा हडळ चेटकीन यांचे पुस्तकं वाचायचे, मग रात्री त्यांना तेच भास होत असत. जसं की दादा कोंडके यांना बोट लावून तिथं गुदगुल्या या पिक्चरात होतं. बालाकाकांनी त्यांच्या त्या भूताच्या गोष्टी मलाही ऐकवल्या होत्याच. त्यामुळे असं रात्रीचं एस टी चालवताना मलाही भेव वाटायचं. रात्रीचे दहा वाजत होते. एस टी जामखेडच्या पुढे आली होती. थांबा थांबा, तो प्रवासी कंडक्टरला म्हणाला. कंडक्टरने घंटी वाजवली. मी गाडी उभी केली. तो उतरला व एस टीकडे फिरून एक विचित्र हास्य केले व तो पाऊलवाटेने निघून गेला. कंडक्टरला तो प्रवासी विचित्रच वाटत होता, पण अखेर तो उतरला. आता भोदरीला चार पाच लोक उतरली. मी गाडी चालू केली, पण तेच ते लोक एस टीच्या मागे धावू लागली. एस टीवर हाता आपटू लागले. काय प्रकार आहे हा? मी लगेचच ब्रेक मारला. ती लोक पटापट एस टीत चढली. इकडे तिकडे काहीतरी चाफलू लागली. काय झालं? मी आणि कंडक्टरने विचारलं. आमच्या बॅगांमधलं सामान कुणीतरी चोरलंय. हे बघा, बॅगा रिकाम्याच आहेत. ते त्यांच्या बॅगा दाखवत म्हणाले. कसं शक्य आहे? एस टीतून एवढं सगळं सामान घेऊन कुणीच उतरलं नाही, बालाकाका म्हणाले. अचानक माझ्या दिमागात त्या प्रवाशाचे ते विचित्र स्मित हास्य आठवले, जे की त्याने उतरताना केले होते. पण मी काही म्हणालो नाही. इकडे ते लोक आता हंगामा करू लागले. एस टी पुढे जाऊ देणार नाही, असं तसं. आधी आमचं सामान मिळू द्या, मगच एस टी जाईल, असं म्हणत त्यांनी एस टी थांबवायला भाग पाडले. मी डेपोत फोन केला. हॅलो, बघ चौकीला फोन करून, नाहीतर निस्तरा तुम्हीच, एवढ्या रात्री आम्ही नाही काही करणार, असं म्हणून समोरून त्यांनी फोन ठेवून दिला. मी पण जास्त डोकं लावलं नाही. मी कंडक्टरला समजावलं की तसं पण चार पाच गाव पुढे मुक्काम होताच, इथे थांबा मग, असं सांगून मी त्याला राजी केलं. मी गावकऱ्यांना म्हणालो की एस टी बसस्टँडवर लावतो व आम्हाला जेवणाची सोय झाली तर पहा. यावर त्यांनी गावातले नवले हॉटेल सांगितले. मी एस टी स्टँडवर लावली. मी आणि कंडक्टर आता गावातल्या नवले हॉटेलावर जाऊ लागलो.
बाकीचे प्रवासी बोंबा मारू लागले. आम्ही काय करू, आम्ही कसं जाऊ, हे त्या माणसांना विचारा, मी म्हणालो. नवले हॉटेल म्हणजे चौकून पत्र ठोकून उगाच उभं केलेलं छोटं मोठं हॉटेल, शेव चिवडा आणि चहा पाण्याची हॉटेल. आम्ही जेवणाचं विचारलं असता त्यांनी आलू बोंडा आणि कचोरी मिळेल असं सांगितलं. ठीक आहे आणा, मी म्हणालो. त्यांनी बाहेर एक बाज टाकली. आम्ही त्यावर बसलो व ते गरम गरम आलू बोंडा आणि कचोरी बनवू लागले. सुगंध तर मस्तच येत होता. बरेच दिवस कचोरी खाल्ली नाही, आज योगायोग आला, बालाकाका म्हणाले. मीही आलू बोंडा आवडीने खात असे. थोड्या वेळात त्यांनी दोन प्लेट कचोरी आणि दोन प्लेट आलू बोंडा आणला. आम्ही तो खूपच आवडीने खाल्ला. इथे तुमच्या हॉटेलपुढे झोपलं तर चालेल का? बालाकाका म्हणाले. इथे नका, जरा बाजूला तो लिंब आहे त्याच्या खाली निजा, पण एकच बाज आहे, एका बाजीवर झोपा, बघा जमलं तर. ठीक आहे, आम्ही करतो ॲडजस्ट, मी म्हणालो. बालाकाकांनी लिंबाखाली बाज टाकली. मस्त थंड हवा सुटली होती. आभाळात पांढरा शुभ्र चंद्र चमकत होता. टक लावून पाहिलं असता त्यात निंबोनीचं झाड आणि हरणाचा रथ दिसायचा. पण बालाकाकांचं वेगळंच काही चालू होतं. हवेने हालणाऱ्या त्या लिंबाच्या फांद्या त्यांना घाबरवत होत्या. त्यांना श्वास घ्यायला तकलीफ होऊ लागली. मलाही थोडं विचित्र जाणवू लागलं. लिंबाखाली नको, त्या हॉटेलपुढेच टाकू बाज. पण तो हॉटेलवाला, तो झोपला रे आता, असं म्हणत बालाकाकांनी बाज उचलली आणि हॉटेलाच्या बाजूला टाकली. आता कुठे त्यांना जरा हायसं वाटू लागलं. थोड्याच वेळात आमच्या दोघांचा डोळा लागला. काही तासांतच माझा डोळा उघडला. मला एक वेगळीच बेचैनी जाणवू लागली. मी उठून बसलो. समोर बघतो तर काय, हॉटेलाच्या दरवाजाजवळ एक बाई तिचे केस विंचरत होती. तिची मान खाली होती व ती आपल्याच तंद्रीत होती. थोड्या वेळासाठी तर माझं पण काळीज उडालं. पण मग विचार केला की असेल हॉटेलवाल्याची बायको. बालाकाका, मी बालाकाकाला बघायला गेलो तर तिथे कुणीच नव्हते. बापरे, आता तर खरंच माझं काळीज उडालं. त्या बाईचं असं रात्री केस विंचरणं आणि कंडक्टरचं असं गायब होणं. आता मला घाम फुटू लागला. त्या बाईची भीती वाटू लागली. तिने आपल्याकडे बघू नये हेच मला आतून वाटत होते.
मी बाजीवरून उठलो व तिथून लांब जाऊ लागलो. चालताना पावलांचा अजिबात आवाज होऊ नये या पद्धतीने मी दबकत तिथून दूर आलो. हे नक्की काय आहे? ती बाई कोण आहे आणि बालाकाका कुठे गेले? मला तर काहीच कळत नव्हते. मी त्या लिंबाकडे पाहिलं, तिथे काहीच नव्हते. आता माझं लक्ष मी झोपलो होतो त्या बाजीकडे गेलं आणि मी तर चक्रावलोच. बापरे, हा काय प्रकार आहे? बालाकाका बाजीजवळ उभे होते. पांढऱ्या शुभ्र चंद्रप्रकाशात त्यांची सावली पडली होती आणि बालाकाका आपल्याच सावलीशी बोलत होते. बहुतेक ते मी समजून सावलीशी बोलत असावे. ती बाई केस विंचरताना खुदू खुदू हसू लागली. एवढं भयंकर दृश्य बघून अंगातून भीतीचा गोळा व अंगावर काटे सोबतच आले. आयुष्यात इतका भयंकर प्रकार आणि मला एवढी भीती याआधी कधीच वाटली नव्हती. मी स्वतःला लपवायला काहीतरी आडोसा शोधू लागलो. मला जवळच एक दगडांची पोवळ दिसली. मी हळूच तिकडे सरसावलो व आता पोवळीच्या मागे लपून मी समोरचे दृश्य पाहू लागलो. ती बाई आता उठली. तिने हातातला कंगवा तिथेच ठेवला आणि मोकळे केस पुढे घेतले व चार पायावर चालू लागली. दोन हात आणि दोन पाय. ती अक्षरशः कुत्र्यासारखं चालत होती. ते सर्व एवढं भयानक होतं की मी पवळीमागे लपलो. हातपाय हलू लागले, अंग भीतीने कापत होतं. दातखिळी बसावी असे माझे दात कटकट वाजू लागले. त्या बाईकडे अजून बघणं मला तर शक्य नव्हते, म्हणून मी अंग चोरून पवळीमागेच लपून बसलो. एक दोन तास मी तसाच अंग चोरून होतो. नंतर आजूबाजूला माणसांची कुजबूज जाणवू लागली. बहुतेक पहाट झाली असावी. मी लपूनच पाहिले तर तिथे ती बाई नव्हती. बाजीवर बालाकाका पण नव्हते. थोड्याच टायमाने हॉटेलवाला बाहेर आला व सोबतच बालाकाका पण. हा हा काय प्रकार आहे? मी उठलो व त्यांच्याकडे चालू लागलो, पण माझ्या पायात मुंग्या आल्या होत्या म्हणून परत बसलो. थोड्या वेळाने तिकडे गेलो व बालाकाकाला विचारलं, कुठे गेला होता तुम्ही रात्री? यावर ते म्हणाले, अरे बघ, तू काही पण बोल, पण मला बाहेर खूप भीती वाटत होती, म्हणून तू झोपल्यावर मी हॉटेलवाल्याला विनंती करून त्याच्या हॉटेलात एका कोपऱ्यात झोपलो. अहो काका, पण मला तरी सांगायचं असतं ना मग.
अरे तू गाढ झोपेत होता ना, आणि तसं पण तुझ्या नावातच वाघ आहे, तुला कुठं काय होतंय, असं म्हणून ते हसू लागले. एक मुस्काटात देऊन या म्हाताऱ्याचे दातच पाडावे असा विचार माझ्या डोक्यात येऊन गेला. कारण रात्री मी काय अनुभवलं हे माझं मलाच माहीत होतं. याची तर झोप नीट झाली, पण माझी झोप नव्हती झाली. हॉटेलवाला लिंबाची काडी चावत माझ्याजवळ आला व म्हणाला, काय ड्रायव्हर साहेब, लागली का चांगली झोप? काही वंगाळ विचित्र दिसलं नाही ना? असं म्हणत तो हसू लागला. आयुष्यपत, जर हा माझ्या गावचा असता ना तर याचे दोन्ही गाल सुजवले असते मी. अरे त्या कंडक्टरला आत झोपू दिले आणि मला बाहेर. मी मनातच त्या दोघांना शिव्या घालू लागलो. त्या दिवशी मला खूप मोठी शिकवण मिळाली, ती म्हणजे कुणावरही विश्वास ठेवू नये, कारण आपल्यासोबत असणारा हा वेळ आल्यावर दगा करतोच, हा माझा शब्द आहे. या घटनेला झाले असतील तीस चाळीस वर्ष, पण आज पण ती हातांवर चालणारी बाई आठवली की अंगावरून भीतीची सनक उठते.